देवीचं दर्शन घेतलं आणि आता चालले घरी. राहिलेली तयारी करून पटकन निघायचं आहे.
गरम गरम भाताबरोबर काजू सगळे शिजलेत छान.
चला गाडी आले नऊ पावणे नऊ वाजून गेले, लेट झाला आम्हाला.
हा, पुढे बसा.
पाठी बस पुढं. ओके चला, किती झाले हो? रातराणी गाडी, रातराणी गाडी, बऱ्याच दिवसानंतर रातराणी गाडीचा प्रवास करतोय मी. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दोन दिवसासाठी आम्ही गावी आलो होतो. आज आम्ही साखरीत जाऊन आलो. दुपारनंतर गेलो, परंतु येताना उशीर झाला आणि सामान आणलं तिकडून. सगळ्यांना भेटत भेटत आलो आणि आज आमचा रात्रीचा परतीचा प्रवास होणार आहे. आमच्या गावावरून गाडी आहे. आमच्या गावावरून गाड्या तशा रविवारची सुट्टी आणि एक बुधवारची सुट्टी आहे, पण मग आम्ही तोपर्यंत थांबू शकत नाही.
बुधवारची सुट्टी. हा,
मग यावेळेस असा सिच्युएशन असेल ना तर मग आम्हाला एस टी शिवाय पर्याय नाही आणि एस टी आमच्या गावात येत नाही. एक तर पलीकडे समुद्र क्रॉस करून जायला लागतं, नाही तर मग चिंचघरला. तर मी तिकीट काढलेली ऑनलाईन तिकीट, त्याच्यामध्ये चिंचघरला आपल्याला बसायला जायचं आहे.
बसायचं.
प्रज्ञूची हाफ तिकीट, तर प्रज्ञू पाच वर्ष झाली कंप्लीट.
नऊ नऊ सव्वा नऊची गाडी आहे आमची रात्रीची.
हो, सव्वा नऊचा टायमिंग आहे.
हो,
तर मग आम्ही जाणार आहोत आज परतीचा प्रवास पनवेलला.
प्रवास आजचा शेवटचा दिवस एन्जॉय करतो थोडा.
दोन दिवस मस्त वाटला, रिलॅक्स वाटला, माइंड शांत दगदगीपासून, कारण बरेच दिवस आपण नव्हतो आलो गावी, तर छान वाटलं.
मस्त वाटलं. हो, हम्म.
आणि धावपळ असते, तर ह्यावेळेस त्यांनी थोडा आराम पण केला आणि चांगला वाटलं त्याला.
छान वाटलं. आराम केला, छान वाटलं.
तर संध्याकाळची वेळ, मस्त गवती चहा बनवले, भारी झाले एकदम.
खूप चहा भारी झालाय.
म्हणजे चहाची तारीफ करायसारखी काय गोष्ट आहे, पण चहा तेवढी भारी बनलाय
मस्त चहा. तर तुला कसा वाटला चहा?
मस्त. आणि गवती चहा आहे ना, ती ह्या टायमाला कशी स्ट्रॉंग असते, म्हणजे तिला पाणी जास्त नसतं मुळाशी, त्यामुळे ती एकदम स्ट्रॉंग बनते.
हा, चहाची पाती पण मस्त
म्हणजे पातीला तेवढा हे येतो, तो फ्लेवर येतो, तर छान वाटतं.
फ्लेवर येतो छान.
आणि इकडे शेंगा आहेत ना बघा, हा ह्या फील घेतो.
थोडा आनंद घेतो ह्याचा.
ह्या मुंबईला नाही असं बघा आपल्याकडे मिळणार.
हा.
तर या धक्क्यावरचा आमचा हा आनंद, संध्याकाळचा चहा वगैरे पिताना मस्त वाटत. साईडला म्याव बसले. तर ह्या आम्ही विकतच घेतलेत, अशा आमच्या गावात अशा मिळतात अशा.
हम्म.
पूर्वी तर आम्ही याची शेती पण करायचो, आता काय नाही करत.
आता नाही करत.
आमच्या स्वतःच्या पण खूप व्हायच्या, तर गावात होतात आणि हे आम्ही विकत घेतल्यात. एकशे वीस रुपये किलो चालले गावठी शेंगांच्या गावी.
गावठी शेंगा.
तर छान मस्त आहे. तर हे उकळून मीठ घालून असं खायची मजा वेगळी असते. कड्यावाल्याच्या शेंगा आहेत.
हम्म.
आणि आज परतीचा प्रवास. हा
हो,
कामं लई पडली मुंबईला.
बरीच काम आहेत.
कामं म्हणजे आता तुम्हाला का बिझी झालं ते पण दाखवतो. हा कंटिन्यू राहील व्हिडिओ, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ.
हो,
चला
या चहा प्यायला, गावाकडचा गवती चहा.
या चहा प्यायला. तू येतोच ना आमच्यासोबत? आम्ही चाललोय तेवढ्यात मामा दिवशी दर्शन घ्यायला.
चला, जे जे बापाच्या पाया पडायला. आंघोळ केलीस ना तू? हा, चला.
चला, आमच्या मागच्या साईडने रस्ता तेवढा जायचा.
आई, ओ आई, काय करता?
आत फोनवरती आहे तिकडे.
येत आहे देवळातून जाऊन येतोय.
शेतावर ना अरे वांगी अशी काय डबल डबल वांगी वांगी आहेत वाटते.
वा वांगी बघ कशी झाली, अशी काय झाली ती वांगी
भोपली वांगी आहेत काय?
मोत्यातली आहे काय?
वेगळीच आहेत काय?
काय बोलतात? हो
हो नाही नाही दाराकडे आता कुठं
अरे खाली बाता कुठे आज जायचंय आम्हाला मुंबईला.
बोल जाऊ नको.
येते देवळातून.
पाचचा शॉर्टकट रस्ता आहे आमचा. आणि इकडून पावसाळ्यात पूर्ण हे सगळ्या जाळी भरलेल्या असतात ना इकडे, पूर्ण पॅक असतं इकडे, दाट असते ना टायमाला मोकळा होतात.
हम्म
आणि आमचं इथून खालून गावातली घरं दिसतात पूर्ण अशी, मस्त वाटतं संध्याकाळचा नजारा इकडे. सूर्य मावळतीला चाललाय. आणि हा शेगट तोडलेला आहे आमच्या या विष्णू बाबाने. तो त्यांना वाटलं जगेल, जगतच नव्हता, भारत जगला तो बिचारा. हा मध्ये तर पूर्ण सुखत आलेला. परेशचं घर, संध्याकाळची सोय बांधतो ना त्या गरम पाणी परस्यावर.
गरम पाणी
आता ह्या टायमाला शिमग्याच्या अगोदर मस्त चाफा फुलतो.
हे बघा, पान नाही पण
हा पालखी बाहेर पडायच्या टायमाला पूर्ण फुलं इथूनच नेतात. पूर्वी तर इथूनच घ्यायची, आता तर झेंडूची वगैरे फुलं आणतात.
म्हणजे चाफ्यावर चाफ्यावर एक पान आहे का बघा, फुलंच आहेत फक्त बघा.
पान नाही, फुलंच फुलं असतात फक्त ह्या. हा हा देव चाफा बोलतात त्याला, पांढरा. केवढा मोठा चाफा होता, हा पावर आलाय, केवढा मोठा होता चाफा.
नाही हात पुसणार हे घे देवबाप्पाच्या इथे.
पावसाळ्यामध्ये त्या कड्यावरती गेलेलो पदू, अरे पदू, आम्ही त्या कड्यावरती गेलेलो पावसामध्ये. फाट्यांची सोय, गोईले असे बांधलेले असतात लोक, आगोटची हळूहळू तयारी करतात आतापासून. बऱ्याच जणांची या सीझनमध्ये फाटी फोडलेली असतात. काय करते आई? देवळातला परिसर हे पाच पाच सुकले एकदम.
सुकले थोडे आता ना.
हां पावसात चांगली असते.
कडी काढ, कडी काढ.
पूर्ण कडवे पावटाची शेती आहे पूर्ण खाली सगळी. पावसामध्ये भात शेती असते. या टायमाला कडवा चांगला झालाय लोकांचा. बघा या साईडला पण शेती केली आहे कडव्या पावटाची. आमचं मामादेवीचं मंदिर आहे, ती जुना आहे, खूप जुना आहे घंटा.
देवीचं दर्शन घेतलं आणि आता चालले घरी. राहिलेली तयारी करून पटकन निघायचं आहे. येऊ परत लवकरच.
भरलेच शेंगा खाली
धरलंच शेंगा काय लवकर धरतात ते, कवळ्या कवळ्या मस्त लागतात.
हा
अशा पण शेंगा भारी लागतात ना, कवळ्या कवळ्या एकदम.
हो मग आंघोळी करायची आहे. तुझी झाली आंघोळी? हो पण चौकात चल, पडतोस कधी कधी. ये इकडे ये, ये प्रज्ञू.
तो नळ बंद केला ना तिथला वरचा.
हा.
आमचे सगळे बराबर चालले. ह्या सगळ्या बेटा असतात बघा, अशा गावठी शेंगा दिल्यात धाकट्याने, जेवढी शेंगा दिल्यात.
हो. हम्म. त्या टाकताय आमच्या खालच्या गेवडीच्या शेंगा,
मामाकडून ही बियांची भेट आली का, बिया मोठ्या मोठ्या मामाच्या इथल्या पण चांगल्या आहेत, त्यांच्या तिकडे वाड्याकडे होतात ती.
बिया आहेत. हो
आणि हे गवती चहा आणि हा सगळं मिक्स आहे त्यामध्ये.
बरोबर, सुकट वगैरे आहे. हो हो हम्म.
मके घेतलेत मामाकडून काल. आणि बाकी काय असणार आहे, पावट्याच्या शेंगा त्यात भरल्यात.
पावट्याच्या शेंगा वगैरे ह्याच्यामध्ये भरले सगळे. हम्म.
अजून तांदळाचे बास्के खाली ठेवलेत रोडजवळ आपल्या मोठ्या म्हणजे तिथे.
खाली ठेवलेत. हो बरोबर.
बाकीचं काय असेल ते इथे घरू भरून घेऊ.
हम्म, हम्म.
कालचे ते सुकट आपण म्हणलो ती कोलिम सुकट ते पण घ्यायचे.
ती पण घ्यायची आहे भरून. हो हो. पप्पाचं सांग. मीठ नंतर घालू, झाली आता.
मीठ घालून घ्या थोडं, तर शिजतात ना लगेच, का नको शिजतात ना लगेच
शिजतात ते. हम्म.
सोबतच झालं. ए तुला आवडीची भाजी घालते बघ मम्मी, काजूची भाजी घालणार आहे, खाशील ना? अंदाजाने पाणी घातलं, डाळ शिजलं की घट्ट होणार आहे, मस्त होणार. नुसतं फक्त काजूची भाजी घालू शकतो.
भाजी झाली का बघा.
भाजी झाली का बघूया.
हे घ्या परत, हे घ्यायचं परत.
मीठ वगैरे घातलं मग अशी
मीठ वगैरे घातलं होतं.
डायरेक्ट भाताशीच, डायरेक्ट भातावर खायला सुरुवात.
डायरेक्ट भातावर घेता. हम्म, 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 हम्म. गरम गरम भाताबरोबर काजू सगळे शिजलेत छान.
शिजलेत, मस्त शिजलेत, गरम गरम एकदम भात
हम्म, हम्म. नेहमीचीच धावा धावा आणि मस्त मसुराची डाळ आणि भात, काजूचं गर घालून छानपैकी जेवते मी आता. जेवायला या.
मस्त झालं एकदम. मी खाल्ला मग अशीच भातासोबत मस्त लागते. चपाती आहे पण भातासोबत खायची मजा वेगळीच आहे. कुठे गेला बाबा?
इकडेच तर होता.
रात्रीच्या वेळेस वातावरण कसं असतं बघा गावाला, एकदम माणसं झोपतात सगळी लवकर. आम्हाला जायचं मुंबईला पण. ते बाबा आले. चला प्रज्ञू झोपलेला आता उठलाय. पर आमचा आता परतीचा प्रवास सुरू होणार आहे. पावणे नऊ वाजलेत, गाडी लेट झाली मामाची गाडी. आम्हाला वाटलं साडेआठपर्यंत येईल पण लेट झाला. आणि टाळा वगैरे बंद केला आहे. चावी घेतेस ना?
आपल्याला अर्धा तास लागेल बरोबर.
हो अर्धा तास लागेल, पटकन निघायला पाहिजे, थांबायला पाहिजे.
चला सव्वा नऊ झाले.
चला प्रज्ञू, चला बाय.
चला
लाईट बंद करतो इकडे. चला काळोख झाला.
चाबी घेतली ना? हो चला आई.
चला ये,
हो चला आता इथूनच भेटता. हा ते
चल पदू.
हो हो चला.
चला गाडी आले नऊ पावणे नऊ वाजून गेले, लेट झाला आम्हाला.
हा, पुढे बसा.
आठ वाजता पुढं. ओके चला, किती झाले हो? आम्हाला गाडी आले जरा लेट झाला, पण ठीक आहे, पोचू आम्ही. ऑफ सीझन आहे ना, त्यामुळे गाड्या कशा लवकर पण येतात कधी कधी. पोचू. ओके. झोपलेला उठला झोपेतनं.
कुठे होता?
मामाने आम्हाला सोडलं, दहा वाजले, साडेनऊ सव्वा नऊला आम्ही इथं आलो. अजून पण काही गाडीचा पत्ता नाही. नऊ पंचवीसचा टायमिंग आहे, पण आम्हाला वाटतं आता गाडी आवाज टाकते. चिंचघर पुलाकडे आले आणि येईल आता नंतर आम्ही बसणार.
वाटतं तुम्हाला गाडी येते?
आम्हाला सामान ठेवायला तर धावपळ होणार आहे.
हम्म, ते कशी एसटी थांबत नाही ना.
किती तीन बास्के आणि ते तीन आहेत ना,
पदू ही बॅग तू पाठीवर घे.
एकूण किती बास्के आहेत बघ ना, काकेची पकडून किती आहेत.
हा, एक दोन.
रातराणी गाडी, रातराणी गाडी, बऱ्याच दिवसानंतर रातराणी गाडीचा प्रवास करतोय मी. कुठं दरवाजा आहे? कंडक्टरने आत्ताच आमची तिकीट चेक केली आणि दहा वाजता बरोबर गाडी आमची सुटलेली आहे चिंचघरमधून. आता लाईट बंद करणार, हळूहळू पुढे पॅसेंजर चढतील, काही सीट इकडे रिझर्व आहेत. या दोघांना पाठी सीट काढले, परत इकडे झोपणार निवांत.
हा, तिकडे पुन्हा चांगली सीट भेटले, मोठीच्या मोठी. थंडी आहे थोडी थोडी.
थंडी आहे थोडी, लगेज वगैरे काढले, एक्स्ट्रा सामान घेतले तर.
हो.
आणि इकडे एक सीट आहे, म्हणजे ती आता पुढे चढतील देवाराला वगैरे. चला गाडी खालीच आहे तशी. बाजू दिसते काय?
हा,
हालते पूर्ण. बऱ्याच वर्षानंतर रात्राणीकडेचा प्रवास आहे, कारण आम्हाला गाडी अशी उलटी पुलटीच पडते, कारण की इथून रिक्षा करून काहीतरी या गाडी करून प्रायव्हेट इथपर्यंत चिंचघरपर्यंत. पूर्वी काय पर्याय नसायचा, त्यामुळे लोक एस टीचा पर्याय नव्हता. आमची पलीकडच्या स्टॉपवरून या टायमाला रात्रीचे निघायचे. साडेबारा वाजता गाडी मानगावमध्ये आले. पनवेलला आलो आम्ही, तीन वाजले.
बसलो बा एकदाची.
सामान घेतलं सगळं, पण झोपला होता एकदम.
पूर्ण गाढ झोपलेला. मध्ये आम्ही कुठे उतरलोच नाही.
गाडी टायमात एकदम मस्त आली, तीन वाजता आली एकदम, दहा वाजतापासून तीन वाजता पनवेलमध्ये.
हम्म. सुसाट मारतात गाड्या एकदम हे.
रात्रीचे खतरनाक सुसाट मारतो. चल जाऊया. तर मंडळी पोचलेलो आहे घरी. दुसरा दिवस आता म्हणजे थोडासा रेस्ट केला आम्ही आणि आता रुटीन सुरू झालं आहे. आम्ही दोन दिवसासाठी गेलो होतो, परंतु गावाकडचे एक व्हिडिओ बनतात, एक दोन तीन चार एक्स्ट्रा असे बनतात, प्रवास जे होतात आणि तिकडे दोन तीन दिवस फिरतो त्यावेळेस होतात.
तर छान वाटलं तुम्हाला पण हे व्हिडिओज बघायला आवडले असतील. बरेच जण आपल्या गावच्या व्हिडिओंची वाट बघत असतात आणि भरपूर जण बोलतात की जास्तीत जास्त गावाकडचे व्हिडिओ करा. पण आता तुम्हाला माहिती आहे आम्ही यूट्यूब करता करता बाकी पण गोष्टीत बिझी आहोत, जसं की आपला मसाल्याचा व्यवसाय, त्यामध्ये आता भरपूर सारे प्रोडक्ट आपण ॲड केलेत. आणि आणखीन एक तुम्हाला गुड न्यूज सांगायची ती म्हणजे आम्ही आता शॉप घेतला आहे पनवेलमध्येच आणि ते शॉप तुम्हाला इथे काउंटर सेलिंग म्हणजे तिथे आम्ही मसालेसुद्धा सेल करतो आणि आम्हाला काही मसाले स्टॉक करायला बरे पडतात. पूर्वी आम्ही ते आमच्या एक जुनं घर आहे उसरली तिकडून करायचो, पण आमच्या आता नवीन घरापासून तिकडे ते जे डिस्टन्स आहे ते बऱ्यापैकी लांब आहे आणि ते लांब पडतं, त्यामुळे आम्हाला तिकडे जाण्यासाठी खूप वेळ लागायचा.
हो.
तर मग म्हटलं इथेच करू, तर जवळ आम्ही घेतलं आणि ते तिकडचं आम्ही रेंटवर देणार. तर त्यासाठी आता आम्ही नवीन शॉप घेतले, तिकडेच आता आहोत. तर हे शॉप कसं आहे आणि कसं काय केलं आहे हे गेल्या पंधरा दिवसामध्ये खूप आम्ही त्यात बिझी होतो. पंधरा दिवस काय महिना, आणि आता सुरू झाल्यानंतर मग ते हळूहळू सेटअप झालं आहे आणि स्टाफ आहे.
बरोबर.
तुमचे सगळे कॉल वगैरे मी उचलतो, त्यामध्ये तुम्हाला रिप्लाय मिळतात आणि वेबसाईटसुद्धा आपली आहे. त्यामुळे खूप सारं काम बॅकग्राऊंडला वाढलं आहे. आणि पूर्वी कसं यूट्यूब एक यूट्यूब करत होतो आणि मसाला हळूहळू चालला होता, पण हळूहळू खूप साऱ्या गोष्टी वाढतात, इन्क्वायरी येतात, ऑर्डर येतात, त्यामुळे थोडंसं दोन्ही गोष्टी बॅलन्स करायला लागतात. म्हणून आम्ही गावाकडचे व्हिडिओज थोडेसे कमी झाले. पण बघू महिन्यातनं आम्ही एक दोन तरी अशा फेऱ्या मारायचा प्रयत्न करू किंवा जातोच आम्ही गावी, पण जास्त दिवस आता राहायला नाही मिळणार. गावाला गेलो तर एक दोन दिवस राहणार.
हं.
आणि सध्या तर आले परत पनवेलला आणि हे व्हिडिओज गेल्या शिमग्याच्या अगोदरचे. तर शिमग्यात आम्ही आता शिमगा सुरू झाला गावी, शिमग्यात काही जायला नाही मिळालं.
हां. हां.
म्हणजे बघूया आता त्यातल्या त्यात शेवटचे दोन दिवस जायचं प्लॅनिंग होतं, पण कन्फर्म नाही, बघूया कसं काय ते.
बरोबर.
तुम्ही बरेच जण शिमग्याचे व्हिडिओ मिस करत असाल की दादा तू गावाला असता शिमग्याचे व्हिडिओ कधी येतील. माझी खूप इच्छा होती शिमग्याचे वेगळ्या गावांचे पण व्हिडिओ करायचे, पण नाही शक्य झालं आहे. आणि बघूया त्यातल्या त्यात कसं काय ते. तर आता आलो आहे, मुलांची शाळा वगैरे, आणि आई आणि अण्णा पुन्हा एकदा गावी गेलेत.
हां.
तर बरेच जण ते पण विचारतात की आई कुठे, आई कुठे. जेव्हा आम्ही गावी होतो ते मुंबईत होते, कारण की प्रांजू वगैरे सगळे मुंबईत होते आणि ते सगळं चालू असतं आमचं बॅकग्राऊंडला की गावी येणं, मुंबईला जाणं येणं.
हं.
आणि शूट कमी, घरातले व्हिडिओज खूप कमी होत आहेत.
शूट थोडा आता कमी होतोय कारण अ, बी आपण एखाद्या बिझनेसमध्ये गुंतलो की ते सगळ्याच गोष्टी करायला जमत नाही, त्याच्यामुळे ते हां हां.
हां, बिझी झालो की नाही जमत. हां, पूर्वी आपले रेसिपी व्हिडिओ किती असायच्या, आता पण रेसिपी खूप कमी झाल्या आहेत.
पण
आम्ही कधीतरी महिन्यात तसा विचार करतो की आम्ही गेल्या वेळेस बोललो आम्ही नागपूरला गेलो, तर आता ह्या वर्षी कुठेतरी जाऊया का, प्लॅन आमचं चालू आहे कोल्हापूर नाही तर नाशिक वगैरे, बघूया कन्फर्म होईल तर तुम्हाला ते व्हिडिओ बघायला मिळतील.
हं. हो.
म्हणजे असं नवीन नवीन ठिकाणी पण एक्सप्लोर करू, फक्त गावच नाही, नवीन नवीन ठिकाणचे पण बऱ्याच जणांना आवडतात बघायला.
बरोबर.
मी मध्ये पुण्याची ट्रिप केली, त्यानंतर मालवणला गेलो, सावंतवाडीत गेलो. तर हे चालू असतं, म्हणजे काम तर होत राहतं सोबत, त्या पण गोष्टी नवीन नवीन गोष्टी पण बघायला मिळतात आणि तुम्हाला पण हे चांगलं वाटत असेल.
बघायला मिळतं. हो. बरोबर.
तर हे एक आहे. आणि शॉप आहे, ते शॉप कसं आहे ते थोडंसं व्हर्टिकल शूट केलं मी, ते तुम्ही बघा. बऱ्याच जणांना माहिती पडलं असेल कारण फेसबुकवरती ते मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला होता.
अपलोड केला होता.
गेल्या झाल्या आता दहा दिवस जास्त झाले असेल ना, हा फेसबुकवरती ऑलरेडी तो पहिला व्हिडिओ गेलेला आहे.
जास्त.
तर हा ज्यांनी बघितला असेल फेसबुकवरती व्हिडिओ त्यांच्यासाठी हा यूट्यूबवरती पहिल्यांदा माहिती पडेल. आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा वाढीचे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी झाल्या शक्य. आणि मेहनत तर असतेच प्रत्येकाची, पण एक बोलतात ना प्रत्येक व्यवसायात म्हटलं की एक आपण नवीन नवीन गोष्टी करत राहू तेव्हा ते गोष्टी पुढे पुढे जातात आणि काय खास खडगा असतात, कुठे चुकतोय काय, ह्या गोष्टी समजतात. तर हा आपला व्यवसाय मसाल्याचा हळूहळू आपण ग्रो करतोय. त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी ऑथेंटिक गावाकडच्या ज्या रिअल आहेत. आता काजूगर वगैरे आम्ही विकायला सुरुवात केली आहे. एक दहा दिवसा पंधरा दिवसामध्ये आपला रत्नागिरीचा हापूस आंबा विकायला सुरू करू. गावाकडचे कडवेवाल, चवळी, मसाले ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. जास्तीत जास्त ज्या ऑर्डर आता सोड्यांच्या पण येतात, ड्रायफिशमध्ये आपण सुरू केलं आहे, बोंबील स्टार्ट करतोय. तर ह्या हळूहळू आहेत जे डिमांडिंग जास्त आहेत, जे लोकांना ऑथेंटिक जे मार्केटमध्ये चांगलं मिळत नाही आणि ते आपण रिअल आपण गावाकडून आणून तुम्हाला द्यायचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही नक्की ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. वेबसाईट आहे W W W Ratate Bandhu dot com, नाहीतर आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे eight zero nine seven two double six two nine four, याच्यावरून पण ऑर्डर करू शकता, बरोबर ना?
बरोबर.
आणि तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार. आणि काय आहे ऑर्डर कशी कुठपर्यंत पोहोचते काय आहे सगळं ट्रॅकिंग पण तुम्हाला आम्ही देत असतो. आणि कुरिअर सेवा फ्री आहे, म्हणजे पूर्ण भारतामध्ये कुरिअर आम्ही फ्री करतो तुम्हाला, घरपोच तुम्हाला आम्ही सेवा देतो. आणि ते चार्जेस फिक्स आहेत सगळ्या ठिकाणी, कुठेही असाल तर ते सेम चार्जेस आहेत. म्हणजे मसाले तुम्ही कुठूनही ऑर्डर करा त्याच रेटमध्ये आम्ही घरपोच देणार. तर चला आता तुम्हाला दाखवतो शॉप कसं आहे थोडक्यात. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या रटाटे बंधू. आपला नवीन शॉप सुरू झाला आहे पनवेलमध्ये. बऱ्याच दिवसापासून याची घोषणा करायची होती, परंतु आज ऑफिशियली करतोय. तर हे आपलं इकडे स्टँडी लावलं आहे आणि तुम्हाला दाखवायचं ते म्हणजे आपला जो आता शॉप कुठे आहे. तर पनवेलच्या आसपासची जी कोणी मंडळी असते आपला व्हिडिओ बघतात, गेल्या पाच सहा वर्षापासून आपण मसाले आणि त्यासोबत कोकणातले घरगुती प्रोडक्ट आपण सेल करतो. त्यामध्ये बाकीच्या पण गोष्टी आहेत. आता आपण सोडे पण विकत होतो. तर इकडे बघा हे शॉप आहे आपला. तर आमच्या घरापासून जवळच आहे, म्हणजे आम्ही पनवेलमध्ये राहतो सेक्टर वन एस डीमार्टच्या जवळ. तर डीमार्टपासून जवळच आहे. जे कोणी मंडळी डीमार्टला येत असतील पनवेलमधले तर त्यांना एकदम वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. आपला काउंटर आहे इकडे छान बघा, खाली ब्रँडिंग पण केलं आणि वरती बघा बॅनर पण लावलाय, वरती छान बॅनर केलाय. आणि लोकेशन तुम्हाला सांगायचं झालं तर डीमार्ट आहे, न्यू पनवेलचं डीमार्ट आहे. त्याच्यापासून तिथे पिझ्झा हट आहे. पिझ्झा हटच्या रोडपासून आतमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला अगदी चालत दोन मिनिटावर आहे. तुम्ही इथे येऊन शॉपिंग करू शकतात किंवा आता आपण तर वेबसाईट पण लॉन्च केले, तिथून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. आपल्याकडे काय काय आहे घरगुती अस्सल उत्पादन आहे. त्यामध्ये खरा आता सध्या मसाल्याचा सीझन आहे बनवायचा, कारण मिरच्या नवीन येतात मार्केटमध्ये आणि मिरच्या येतात पण त्या आता तुम्ही बऱ्याच जणांना वेळ नसतो बनवायला, तर आपण स्वतः हे डंकाच्या मशीनवरती बनवतो. आणि आता हे काउंटर सेलिंग केलं आहे. आपल्याला ऑनलाईन खूप साऱ्या ऑर्डर येतात. म्हणजे गेल्या आता सहा वर्षापासून तर आपले असे कस्टमर तयार झालेत, त्यांना आपण ऑथेंटिक आणि रिअल घरगुती मसाला आपण डंकावर कुठले देतो, कुठल्या प्रकारचं केमिकल त्यामध्ये मिक्स नाही, कलर मिक्स नाही आणि अगदी ओरिजिनल. आता ज्यांनी ज्यांनी घेतल्या वापरलं त्यांना माहिती असेल काय, खूप सारे चांगले पॉझिटिव्ह फीडबॅक येतात की दादा तुमचा मसाला खूपच छान आहे आणि घरगुती साठवणीचा मसाला आम्ही रेग्युलर वापरतो.
बरोबर.
आतमध्ये दाखवतो कसं आहे या बघायला.
आतमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिला इकडे देवाचं स्थान बसवलंय. इकडे आपला काउंटर आहे असा, इकडे आपण ऑर्डर पण घेतो याच्यावरती. आणि इकडे सगळ्यात पहिला नंतर मग महाराजांची मूर्ती लावली, ते दर्शन घेऊया. आणि नंतर इकडे आपला व्यवसाय, त्यामध्ये आपण मसाले सध्या स्टॉकमध्ये लावलेले आहेत पूर्ण. इकडे या साईडला बघाल तर पूर्ण हे मसाल्यांचे स्टॉक आहे. इकडे फिश करी, फिश फ्राय मसाला, चिकन मसाला, इकडे मालवणी मसाला आहे. मालवणी मसाल्याचे मोठे पॅकेट आहेत, अगदी अर्धा किलोचे पण आहेत, हा पाव किलो पण आहेत.
हाफ के जी. आता स्टॉकमध्ये आपण पाव किलो पण ठेवतो.
हे ऑनलाईनला पण सध्या नाही विकतात, काउंटरला पण पाव किलो पण देतो.
देतो. हा,
तर अर्धा किलो, पाव किलो, एक किलो असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. इथे कोल्हापुरी मसाला आहे, त्यानंतर मग कोल्हा कोल्हापुरी इकडे आगरी मसाला आहे, पांडी मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, लवंगी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, याचे वेगवेगळ्या प्रकारचे आपण इकडे असा स्टॉक ठेवलेला आहे.
सगळं.
इकडे बघा तर तुम्हाला लसूण तिखट चटणी आहे, चटण्या वेगवेगळ्या प्रकारच्या, तिळकुट चटणी आहे. त्यानंतर मग इकडे हे गावठी कडवे आहेत, गावाचे खास करून हे एकदम ओरिजिनल आहे. हे तुम्हाला मार्केटला मिळणारच नाही कुठे. चवळी पण आहेत. तर हे खूप सारा स्टॉक आहे इकडे बघा, हे कडवे चवळीचे तुम्हाला सांगतो.
चवळीचं सांग, चवळीचं सांगा का?
हा चवळी सध्या आणले पण नवीन, आता गेलेलो गावी तेव्हा मध्ये आणून घेऊन आले. लसूण तिखट चटणी आहे. इकडे ब्राह्मणी गोडा मसाला आहे. इकडे हे शेंगदाण्याची चटणी आहे. हे बघा, हे सगळं स्पेशल आहे. हे खोबरं लसूण चटणी आहे.
नको नको, ते दाखवते.
इकडे बघा पूर्ण गरम मसाला स्ट्रॉंग वगैरे, नॉर्मल त्यामध्ये एक स्ट्रॉंग असा येतो. आणि वरती कोकम पण थोडे ठेवले, कोकम, कोळीत पिठी, त्यानंतर मग हे सांडगे थोडे थोडेसे. आणि इकडे पूर्ण हा कडवे आणि चवळीचा स्टॉक आहे पूर्ण. तर अशा प्रकारचा पूर्ण आपला मसाले आणि घरगुती सगळ्या प्रोडक्ट्स. इकडे हळद आहे, धनाजिरा, धना पावडर, हे सगळं आपल्या इकडे आहे. आणि आपले कुरिअर पण असतात. तर हे आता संध्याकाळी आलेले कुरिअर काही पॅकिंग रेडी केले, अजून पण असतात वरती.
हो.
चवळी वगैरे आपण आता गावाला गेलो तर घेऊन आलोय.
हा, आता चवळी आता गावाची लोकांच्याकडून आपण आता घेतोय, कारण आता त्याचं पीक येत आहे चवळीचं, त्याच्यामुळे नवीन पीक आता येत आहे, त्याच्यामुळे आम्ही घेतले आता चवळी.
हा आता सध्या नवीन पीक आता सगळं
तर हां,
चवळी आता येताना मी पंचवीस एक किलो घेऊन आलोय. हे सगळं आम्ही इथे येऊन भरतो. हे बघा, ही चवळी तुम्हाला अशी मार्केटमध्ये कुठे मिळणार नाही.
ही गावाकडची चवळी आहे.
गावाकडची चवळी आहे आणि ह्या चवळीला एवढी डिमांड आहे.
हो
ही चवळी सहज तुम्ही घरी कधी उपवासाच्या दिवशी उकळून, अरे किती भारी उपवासाला मूड येऊन किंवा असे उकडून खायला पण आपल्याकडे त्यांना घुगऱ्या बोलतात गावाला.
हो, मोड आणून भाजी. हो हो हो.
तर बघितलं तशा प्रकारे आपला हा शॉप सध्या तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा पाठीशी आहेत, त्यामुळे आपण ह्या गोष्टी करू शकलो. आणि भरपूर जण आपल्या ह्या शॉप नंतर पण भरपूर जण ऑर्डर करतील, इकडे येतील. तर तुम्ही सुद्धा जरूर ऑर्डर करा. आपला वेबसाईटची लिंक पण तुम्हाला इकडे मी देईन, त्यावरून तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू रटाडे बंधू डॉट कॉम याच्यावरती जाऊन सर्च करा. त्याच्यावरती भरपूर सारे प्रोडक्ट आपण ठेवलेले आहेत आणि त्या तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हाच सांगायचा आहे की आपण ह्या गोष्टी ज्या गावावरून आणतो तर नुसतं फक्त हे नाही की आपण तिकडच्या शेतकऱ्यांना एक प्लॅटफॉर्म पण ओपन करून दिला आहे की जेणेकरून त्यांना इथे आपल्या प्लॅटफॉर्म थ्रू त्यांचा माल विकता येईल. म्हणजे आपण कोकम म्हणा किंवा गावाची गावाकडची चवळी म्हणा, म्हणजे आता पुढे पण जाऊन काजू वगैरे आपण आणणार आहोत, हापूस आणतोय. तर ह्या गोष्टी आपण करताना गावाकडच्या लोकांना त्यातून रोजगार पण मिळतोय. सोड्याच्या वेळेस पण सोडे काढताना तिथल्या महिला असतात तर त्यांचा प्रत्येक दिवशीचा खर्च त्यातून त्यातून निघत असतो. तर तुम्हाला ह्या गोष्टीतून हे सांगायचं की जास्तीत जास्त लोकांना तुम्ही हे माहिती सांगा, तुमच्या मंडळींना ही माहिती पोचवा. आणि ही मसाले आपल्याकडून ऑर्डर करून नक्की त्याचा वापर करा. तुम्ही हा आपला नंबर जो आहे तुम्हाला दिसतोय स्क्रीनवरती eight zero nine seven two double six two nine four हा सेव्ह करून ठेवा. कोकणातले कुठलेही ऑथेंटिक प्रोडक्टसाठी आपण हा नंबर सेव्ह करून ठेवू शकतो. आता सध्या आम्ही आहे ना नंतर आता वड्यांचं पीठ, घावण पीठ जे आपल्या आपण त्याला बोलतो घावणे वगैरे किंवा आंबोळीचे पीठ वगैरे, त्यानंतर डांगर पीठ वगैरे असे पीठं पण सुरू करणार आहोत. तर हा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा. कुठल्याही कोकणातल्या प्रोडक्टसाठी आपला हा नंबर सेव्ह ठेवा. तुम्ही इन्क्वायरी करायची होती कॉल करा आणि असंच तुम्हाला चांगले चांगले सर्व्हिस देत राहू. आणखी चांगले चांगले नवीन नवीन प्रोडक्ट आपण लॉन्च करत राहू. Thank you.